ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
कल्पना करा की काही प्राचीन कथा फक्त भूतकाळाबद्दल नसून त्या भविष्यकाळातही डोकावतात. आणि काय, त्या कथांमधली काही पात्र आजही आपल्यामध्ये आहेत, फक्त एका योग्य क्षणाची वाट पाहत आहेत. असं म्हणतात की जेव्हा कलियुग आपल्या चरमसीमेवर पोचेल आणि सगळीकडे अधर्म पसरेल, तेव्हा भगवान विष्णू कल्कीच्या रूपात अवतार घेतील. पण विचार करा, त्या निर्णायक क्षणी त्यांची मदत करायला पुढे तरी कोण येणार? हे एक असं रहस्य आहे जे हजारो वर्षांपासून आपल्या पौराणिक कथांमध्ये जपलं गेलं आहे.
तर या मोठ्या प्रश्नाचं उत्तर एका शब्दात आहे, चिरंजीवी. चिरंजीवी म्हणजे ते ज्यांना काळ स्पर्श करू शकत नाही, जे अमर आहेत. हे ते महान आत्मे आहेत जे युगानयुगांपासून या पृथ्वीवर आहेत आणि एका खास मोठ्या कार्याची वाट पाहत आहेत. आपल्या पौराणिक कथांनुसार असे एकूण सात चिरंजीवी आहेत आणि प्रत्येकाच्या अमरत्वाची कहाणी ती खूप वेगळी आहे, जी आपल्याला खूप काही शिकवून जाते. काहींसाठी ते वरदान ठरलं तर काहींसाठी एक शाप.
आपली ही गोष्ट सुरू होते महाभारताच्या त्या भीषण रणांगणातून, जिथे दोन महान योद्ध्यांना अमरत्व मिळालं. पण एकासाठी ते न संपणारं दुःख बनलं, तर दुसऱ्यासाठी त्याच्या धर्माचरणाचं एक मोठं फळ ठरलं.
यातलं पहिलं नाव आहे अश्वत्थामा, महान गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र. एक असा योद्धा ज्याची कथा शौर्याने सुरू होते, सूडाने पेट घेते आणि शेवटी कधी न संपणाऱ्या वेदनेत संपते.
अश्वत्थामाच्या आयुष्याची ही दोन टोकं बघा. एका बाजूला वडिलांकडून मिळालेली अफाट शक्ती, दिव्य शस्त्र आणि तो तेजस्वी मणी होता, तर दुसऱ्या बाजूला रागाच्या एका क्षणामुळे मिळालेला अनंत काळाचा पश्चाताप. त्याची शक्तीच खरं तर त्याच्या वेदनेचं कारण बनली.
तर मग अश्वत्थामाला हा शाप मिळाला तरी का? कारण सुडाच्या भावनेने तो इतका आंधळा झाला की त्याने तीन मोठ्या चुका केल्या. त्याने धर्माची सगळी मर्यादा ओलांडली, झोपलेल्या निरपराध्यांची हत्या केली आणि सर्वात मोठं पाप म्हणजे येणाऱ्या पिढीलाच संपवण्यासाठी त्याने ब्रह्मास्त्राचा वापर केला.
भगवान श्रीकृष्णाने त्याला फक्त शापच दिला नाही, तर त्याच्या कपाळावरचा तो दिव्य मणी काढून घेतला. यामुळे त्याच्या जखमा कधीच भरल्या नाहीत. असं म्हणतात की तो आजही आपल्या कर्माचं प्रायश्चित्त करत कुठेतरी या जगात भटकतो आहे.
आता वळूया महाभारतातल्या दुसऱ्या चिरंजीवी योद्ध्याकडे, कृपाचार्य. त्यांची कहाणी अश्वत्थामाच्या अगदी अगदी विरुद्ध आहे. कृपाचार्य कौरवांच्या बाजूने लढले हे खरंय, पण त्यांनी आपला धर्म आणि विवेक कधीच सोडला नाही. महाभारतासारख्या परिस्थितीत जिथे काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवणं खूप कठीण होतं, तिथे त्यांनी निष्ठेने आपलं कर्तव्य पार पाडलं. त्यांची गोष्ट आपल्याला सांगते की आपण कोणाच्या बाजूने आहोत यापेक्षा आपण आपल्या मूल्यांशी किती प्रामाणिक आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. चला, आता आपण त्या तीन महान व्यक्तींबद्दल बोलूया ज्यांना त्यांचं अमरत्व ज्ञान, त्याग आणि दैवी कृपेमुळे मिळालं. या तिघांनीही वेगवेगळ्या मार्गांनी अमरत्व मिळवलं. परशुरामांनी आपल्या शौर्याने, महर्षी व्यासांनी आपल्या ज्ञानाने आणि राजा बळीने आपल्या त्यागाने. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की महानता मिळवण्याचा कोणताही एकच मार्ग नसतो. राजा बळीची कथा आपल्याला शिकवते की खरा त्याग म्हणजे नक्की काय. तो इतका मोठा दानशूर होता की त्याने देवापुढेही आपलं सर्वस्व अर्पण केलं आणि त्या बदल्यात त्याला अमरत्व मिळालं. विचार करा, जेव्हा वामनाच्या रूपात भगवान विष्णूंनी दोन पावलांतच सगळं काही मोजून घेतलं, तेव्हा तिसऱ्या पावलासाठी बळीकडे देण्यासाठी काहीच उरलं नव्हतं. तेव्हा त्याने स्वतःलाच अर्पण केलं. त्याच्या या निस्वार्थ त्यागाने भगवान विष्णू इतके प्रसन्न झाले की त्यांनी त्याला पाताळ लोकाचं राज्य आणि चिरंजीवी होण्याचं वरदान दिलं. आता महाभारतातून थेट रामायणाच्या युगात जाऊया, जिथे दोन व्यक्तींना त्यांच्या निस्सीम भक्ती आणि धर्मावरील निष्ठेमुळे अमरत्वाचा आशीर्वाद मिळाला. हनुमान आणि विभीषण या दोघांनीही अत्यंत कठीण परिस्थितीत धर्माची निवड केली. हनुमानाने तर स्वतःला पूर्णपणे रामाच्या सेवेत झोकून दिलं, तर विभीषणाने रक्ताच्या नात्यापेक्षा सत्याला जास्त महत्त्व दिलं. त्यांच्या या निवडीच हेच दाखवून देतात की भक्ती आणि धर्म हे कोणत्याही नात्यापेक्षा मोठे असतात. जेव्हा भगवान राम पृथ्वी सोडून परत निघाले होते, तेव्हा हनुमानाने त्यांच्यासोबत जाण्याऐवजी पृथ्वीवरच राहून रामाच्या भक्तांचं रक्षण करण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणूनच असं मानलं जातं की आजही जिथे कुठे रामाचं नाव घेतलं जातं, तिथे हनुमान कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच हजर असतात. तर हे सात अमर जीव, यात योद्धे आहेत, ऋषी आहेत, राजा आहेत आणि भक्तही आहेत. हे सगळे हजारो वर्षांपासून पृथ्वीवर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात अस्तित्वात आहेत. पण हे सगळ्यांच्या अस्तित्वाला एक समान धागा जोडतो, एक समान ध्येय. त्यांच्या या दीर्घायुष्यामागे एकच अंतिम आणि महान उद्दिष्ट आहे. ते सर्वजण एका मोठ्या घटनेची वाट पाहत आहेत. भविष्यवाणी असं सांगते की जेव्हा कलियुगात पाप आणि अधर्म शिगेला पोहोचेल, तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतार घेतील आणि त्याचवेळी हे सातही चिरंजीवी अश्वत्थामा, कृपाचार्य, परशुराम, व्यास, राजा बळी, विभीषण आणि हनुमान एकत्र येतील आणि धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी कल्कीला मदत करतील.
हे आहेत ते सात जण, ज्यांच्या कथा शाप, वरदान, त्याग आणि भक्तीने भरलेल्या आहेत. ते सर्व एकाच क्षणाची, एकाच कार्याची वाट पाहत आहेत. ते भविष्यातील एका महान बदलाचे साक्षीदार आणि रक्षक आहेत. या कथा फक्त पौराणिक नाहीत, त्या मानवी जीवनातल्या निवडी, कर्तव्य आणि त्यागाचं महत्त्व सांगतात. ह्या कथा आपल्याला विचार करायला लावतात की आपल्या कर्मांचे परिणाम युगानुयुगे टिकू शकतात. मग प्रश्न हा आहे की आपण आपल्या आयुष्यात कोणती मूल्य चिरंतन ठेवू इच्छितो?
आपण ज्ञान वाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. हं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.